शुभ सकाळ मित्रांनो, मी कोकणी जितू या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण दादरला आहे आलो आहे. मी कोकणी निखिल आणि सचिन स्पोर्ट्स यांनी गणपती स्पेशल टी शर्ट काढले, त्याचा आज वाटप आहे. तर आपली कोकणातली मंडळी येणार आहे. चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. सगळे भेटलेले आहेत. हा बघा मित्या, सूरज, अनिकेत, दिनेश दादा, सगळे टी शर्ट वाटण्यासाठी.
होईल थोड्या वेळ.
सचिन पालकर टी शर्टमध्ये टी शर्ट असे वाटत आहेत.
हो, याला नंबर दिलाय, सूरजचा नंबर दिलाय सगळ्यात मागून.
हा बघा
हे बघ, हा जितू सगळ्यात मागून.
सचिन पालकर,
ए खोल रे.
सगळे कोकणातले मंडळी आहेत टी शर्ट वाटण्यासाठी.
खोल चल.
लाव लाव लवकर लाव.
यंदाची ब्लॉगर आज काय खरं नाही.
आणि इथे सचिन दा. आणि इथे टी शर्ट वाटपाला सुरुवात.
हा? अरे मेरा गमछा भी भूल गया.
मित्या
काय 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 तो
दरवर्षी नरेंद्र दादा आलाय की नाही?
त्यांना शो बघायला जायचा त्यांना प- पहिलं ते.
कोणाला आहे ना? ना हा ठीक आहे.
तर मित्रांनो, इकडे आहे ना सगळे अ, हे बरेच आपले सगळे भा- भावकी आहे, भाऊबंद आहेत आणि आपल्याकडे टी शर्ट आपले बुक केलेले आहे. आणि खास सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचं मनापासून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. मी कोकणी निखिल आणि सचिन स्पोर्ट्स यांच्याकडून सर्वांचं मनापूर्वक ऋण व्यक्त करतो. तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवलात आणि रील्ससाठी पण घे निखिलला रील्स टाकायचे.
तर मंडळी बघताय तुम्ही, अं, आपल्या टी शर्ट वापरायला सुरुवात देखील झाली आहे.
हा चालेल. आणि आवडले तर मेन्शन करा फोटो दिलसे कोकणकर आणि
हा सगळ्यांनी हे बघा, एवढी टी शर्ट आहेत, कमीत कमी दोनशे अडीचशे टी शर्ट आहेत.
मला पण तेवढेच आमचे पण फॉलोअर्स वाढ.
तर ही सगळी जण मंडळी आलेत घ्यायला.
टी शर्ट घेऊन तुला कसं वाटतंय?
<laughs>
आता याचं भरपूर दिवस झाले आतुरता होती की कधी भेटते असं टी शर्ट, कारण लास्ट संडे पण पाऊस होता, बरोबर.
हां
तर असं झालेलं की कधी गणपतीचा टी शर्ट घेतोय आणि आता अजून एक आतुरता आहे की कधी गणपती येतो आणि कधीही टी शर्ट घालतोय अंगावर असं.
ओके.
तर खूप चांगलं. आणि लास्ट इयर पण आम्ही घेतलेलं तुमच्याकडून टी शर्ट, तर त्याच्याच हे करून मागच्या वर्षी तर फक्त चार ते पाचच टी शर्ट घेतलेलं, पण यावर्षी अजून घेतलेत जास्त क्वांटिटीमध्ये.
हां
चांगलं वाटलं, अजून पुढच्या महिन्यात अजून ऑर्डर देणारच आहे मी.
ओके. आणि टी शर्ट कशी वाटले?
टी शर्ट एकदम छान आहे मागच्या वर्षीपेक्षा.
चांगले आहेत एकदम मस्त. Okay, thank you.
तर मंडळी यंदा आपल्याकडनं पहिल्यांदा टी शर्ट घेतो ना, फर्स्ट टाइम. म्हणजे तुझी कुठनं आहे म्हणजे आयडिया भेटली तुला हे आप- आमच्यापर्यंत पोहोचायची?
दादाच्या इन्स्टा पेजवर.
निखिलच्या इन्स्टा पेजवरनं तू यंदा बघितलंस. ओके, हे आमचं तिसरं वर्ष आहे आणि हे तू पहिल्यांदा ऑर्डर करतो या वर्षी. तर नक्कीच रिव्ह्यू दे आम्हाला टी शर्ट कशी वाटतील ती. नाव सांग तुझं.
सर्वेश पाटकर, पाटकर,
सर्वेश पाटकर. ओके, गाव कुठलं?
मालवण.
मालवणातला. ओके, तुझं नाव सांग बाबा.
संतोष सावंत, सावंत,
संतोष सावंत. अं, कुठल्या गावातला?
कणकवली.
कणकवलीमधला. तू किती टी शर्ट घेतले यंदा आपल्याकडनं?
एक लाख तीन घेतली.
अच्छा, तीन घेतले. अच्छा, म्हणजे तू पण पहिल्यांदाच आहे. ओके ओके तुम्ही पण म्हणजे निखिलच्या इन्स्टा I D, Sachin दादाच्या इन्स्टा I डीवरनं तुम्ही आलात. ओके, तर स्वागत आहे तुमचं आमच्या या ग्रुपमध्ये आणि चला असंच फॉलो करत राहा, सगळ्यांना सपोर्ट करा. चला तर मंडळी बघताय तुम्ही आपल्या या भावाने वीस टी शर्ट आपल्याकडनं घेतलेत आणि दरवर्षी घेतो ना भावा तू? हा, नाव काय तुझं?
अनिकेत जोगले,
अनिकेत जोगळे. ओके, गाव कुठलं?
राजापूर.
राजापुरातला आहे. बघा, राजापुरातनं आपण आपल्याकडनं ऑर्डर येतात, म्हणजे आपल्या पूर्ण रत्नागिरीतनं जिल्ह्यातनंच पूर्ण आपली मंडळी येऊन घेऊन जातात. तू दरवर्षी घेतो? टी शर्टची क्वालिटी कशी असते?
हो, चांगले असते अजून पण तुम्हाला घालून.
अजूनपर्यंत गेल्या वर्षी टी शर्ट बघताय ना, मस्त आहेत ना? चल असाच सपोर्ट करत राहा. तर मंडळी हा बघा आपला भाऊ आहे दुसरा, तर आपल्याकडनं दरवर्षी टी शर्ट घेतो. नाव सांग तुझं भावा.
युवराज मोरे. युवराज मोरे.
युवराज मोरे करून. तर हा आपल्याकडनं दरवर्षी टी शर्ट घेतो. टी शर्टची क्वालिटी वगैरे मस्त असते ना? चांगली आहे. तू तुझी म्हणजे ही टी शर्ट तू घेतलीस, दरवर्षी घेतोस, को-, कोणाच्या I डीवरनं वगैरे बघून तू या टी शर्ट बघायला आला?
सचिन दादाच्या आयडीवरनं जातो आणि टी शर्ट येतात आपल्याला.
अच्छा, सचिन दादाच्या आय डीवरनं आलास तू. ओके, तर टी शर्टची क्वालिटी आपल्याला रिव्ह्यू पाहिजे, सगळ्यांना रिव्ह्यू कर ग्रुपमध्ये वगैरे. ओके.